आता एक ट्रेंड आले की पटकन श्रीमंत होणं किंवा असा काही अनुभव मी स्वतः काय त्याच्यातला हा नाहीये पण मी आता बघतोय बरेच प्रोफेशनल्स वगैरे की ते ट्वेंटी पर्सेंट देतील सिक्स्टी देतील एटी पर्सेंट देतील अशा आणि बिगिनिंगला त्यांना ते मिळालेलं पण होतं पण नंतर ते पैसे जास्त गुंतवून ते करू नये या मताचा मी आहे जिथं आपले स्टॅबिलिटी आहे पाच टक्के दोन टक्के रिटर्न कमी पडू देत पण आपण ज्या एमनं तिथं जातो आणि तिकडे तुमचं जे संपूर्ण जे मुद्दल आहे ते पण जाणार आणि गेन तर ते पण जाणार म्हणजे काहीच तुमच्या हाती लागणार नाही आणि हा शॉक आहे तो जो परत करेक्ट करायला आणि तुम्हाला पुढं बरे दिवस मेहनत घ्यावं लागणार आहे मग हे सगळं जर कॅल्क्युलेट केलं तर ऑन ऑन एव्हरेज जे रिटर्न्स आपण सांगतो दहा पंधरा टक्क्याच्या रेंजमध्ये जे अॅन्युअल देतात ते जन्युन आहेत असं मला वाटतं आणि जे तुम्हाला अबाव फिफ्टीन पर्सेंट किंवा ट्वेंटी पर्सेंट जे अश्य करतील किंवा इयरली आम्ही एवढं करून देतो कॅपिटल गेन आम्ही करून देतो ते करून देतो दॅट ऑल फॉल्स त्यांचे कमिटमेंट्स आहेत असं आहे दे वॉन्ट टू वर्क देअर सेल्फ कारण आता बऱ्याच जसं समृद्धी स्कीम असेल आता आम्ही ते मोठे ते तुम्ही बघितलं असेल कारण ते पर्स असतील किंवा ह्या आमच्या एरियात आजही ते क्लायंट आहेत आम्ही बघितलेले की ते आर सर्विस की बाबा त्यांनी हो ते छोट्या कालावधीमध्ये साठी मोठं काहीतरी गेन करायला गेले आणि ते ते त्यांना पोळलं आणि कधी कधी रिसेंटली आमच्या एरियामध्ये एखादी सुसाईड पण झाली अशा कारणावर म्हणजे ह्या गोष्टी अशा वस्त आहेत की बाबा बट स्टडी विन्स द रेस ज्याला म्हणतो आपण ते फॉलो करायला कर पाहिजे आणि बिगनर्सने जर केलं तर ती अमाऊंट इतकी निग्लिजिबल राहते की तुमच्या लक्षात पण राहणार नाही की बाबा तेवढा अमाऊंट तुमच्याकडनं जाणार आहे प्लॅनिंगसाठी त्यामुळे डेफिनेट माझं सजेशन राहील सगळ्या यंग जनरेशनला किंवा न्यू एंटरप्रिनर्स असतील किंवा न्यू बिगनर्स असतील इन्व्हेस्टर्स असतील ते क्रुशियल रोल इज टू डिसाइड म्हणजे फायनान्शियल प्लॅनर आणि हा जर केला तर नेक्स्ट त्यांचा पंचवीस तीस चाळीस वर्ष वॉट एव्हर इज देअर फायनान्शियल जर्नी ते खूप लवकर किंवा ते कधी कधी प्रिपर्ड होऊन तुम्ही तीस तर इट विल कम टू ट्वेंटी फायनान्शियल फ्रीडम तुम्हाला प्लॅनिंग मध्ये मिळून जाईल की तिथून पुढे तुम्हाला छंद म्हणून काम करायचं नॉट की बाबा तुमचं मला लाईफ मेंटेन गरज नाही वंडरफुल तुम्ही बोलला की पॅशन म्हणून आवड म्हणून किंवा सेवाभाव म्हणून करणं आणि ईएमआय साठी काम करणं ला ला। लिए। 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 ते कंपल्सरी आहे कंपल्सरी आहे हे तुम्हाला सेकंड नाही प्रोफेशन मध्ये आवड न करता काही लाईफस्टाईल मेंटेन करायचं म्हणून प्रॅक्टिस करणं किंवा प्रेशर न करता त्याच्याऐवजी प्रॉपर बेसिक लेवलला आपले आली समजा आणि ती अचीव्ह होत नाही तर मग दे कॅन थिंक ऑफ सेकंड वे की बाबा मग मला इझी जसे की किंवा रिटर्न इतकं चांगले मिळतील बरोबर मग त्याच्यामध्ये मग बरेच होत असं त्या पद्धतीने ते विचार करू शकतात लोक त्यामुळे हे खूप सुंदर आहे की बाबा एखाद्या आता आपलं जे काय हे चालू आहे यातलं एखाद्या त्यांनी जरी हा डिसिजन घेतला आणि त्यांनी जर बिगनिंग पासून स्टार्ट केलं तर मग असे की बाबा एक फायनान्शियल लिटरसी येईल आणि ते खूप लवकर फायनान्शियल फ्री होऊन जातील अशी